रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. ढोल ताशांच्या गजराने यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या पुरोहितांद्वारे पूजन संपन्न केले. पुरोहितांच्या उच्चारामुळे वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण झाले. सुवासिनींनी आरती करून सिद्ध पादुकांचे स्वागत केले. अशा भक्तिपूर्ण वातावरणात वसुंधरा पायदिंडीचे स्वागत हे खूप छान पद्धतीने झाले, जिथे प्रत्येक पाऊल निसर्ग सेवेचे, प्रत्येक स्मित आनंदाचे आणि प्रत्येक नमन प्रभूंच्या प्रती श्रद्धेचे. पायदिंडीचे आगमन हा आनंद उत्सव निसर्ग सेवा आणि मानवतेच्या सेवेला समर्पित एक अद्भुत अनुभव ठरला. जशी सूर्याची किरणे आकाशात विलीन होतात, तशीच भक्ती, आनंद आणि समाधानाची भावना प्रत्येक भाविकाच्या अंतःकरणात दळवळत आहे. आणि ही फक्त बाराव्या दिवसाची सांगता नाही, तर निसर्ग आणि मानव यांच्या नव्या नाताची सुंदर सुरुवात आहे. या भक्तीच्या प्रवासातून आपण पृथ्वीला दिलेले एक पवित्र वचन जपूया.
वासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.